श्रीराम समर्थ. एका साधक भक्ताने श्री महाराजांना विचारले की परमार्थात आपली प्रगती होत आहे ते कसे समजावे? तेव्हा श्री अगदी चटकन त्या साधक भक्ताला म्हणाले, सध्या नाम घेताना संसाराचे विचार मनात येतात, त्या उलट संसाराची कामे करताना जर नामाचे विचार मनात येऊ लागले की परमार्थात आपली प्रगती होत आहे असे समजावे. श्री महाराज अगदी सहजपणे आपल्या भक्तांना नामाकडे आणि परमार्थाकडे वळवीत असत. दुसऱ्या एका साधक भक्ताने श्री महाराजांना विचारले, महाराज, काल मी अनुग्रह घेतला पण अमावस्या होती तर काय चालेल ना? तर श्री महाराजांनी किती छान उत्तर दिले. महाराज म्हणाले, झाले ते छानच झाले. अशा कार्याला असा दिवस तर फार चांगला, मनात काहीही आणू नये. आणखीन एका साधक भक्ताने श्री महाराजांना विचारले, मुलांवर मी चांगले संस्कार कसे करू? त्यावेळी श्री अगदी सहजपणे त्यांना म्हणाले, आपण असं वागावं की मुलांवर चांगले संस्कार आपोआप व्हावेत. महाराजांच्या एका प्रेमळ भक्ताने महाराजांना असा प्रश्न केला की महाराज, मला अहो जाहो म्हणू नका, मला एकेरी नावाने ये जा म्हणत जा. त्यावेळी श्री महाराज काय म्हणाले, ज्याला आपल्याला एकेरी हाक मारावी असे वाटते त्यालाच मला अहो जाहो म्हणावेसे वाटते. असे आपले महाराज उत्तरे तर किती छान आणि प्रेमळपणाने देत असत. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.